नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील तीन हजार रुपये कसे आणि कधी जमा होणार आहेत. तुम्ही जर या योजनेचा अर्ज केलेला असेल आणि अर्ज मंजूर झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केलेली एक अत्यंत उत्तम योजना आहे, ज्यामुळे अनेक महिलांना आर्थिक मदत मिळते. या योजनेचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पडला आहे आणि आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. जर तुम्ही जुलैमध्ये अर्ज केला असेल तर आता ऑगस्ट अखेरीस तुमच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. याची सुरुवात एकोणतीस ऑगस्ट पासून झाली आहे आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत या पैशांचा जमा होण्याची प्रोसेस चालू राहणार आहे. आता तुम्ही म्हणाल माझ्या खात्यात पैसे जमा झालेत का, तर त्याची माहिती तुम्ही तुमच्या बँक खात्याच्या स्टेटसवरून किंवा बँक बॅलन्स चेक करून घेऊ शकता. अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत आणि त्या सर्वांना सरकारकडून एस एम एस किंवा मेसेजच्या माध्यमातून माहिती देखील मिळाली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज केलेल्या सर्व महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होतील. हे पैसे सरकारकडून थेट तुमच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर ते त्वरित लिंक करणे आवश्यक आहे. तुम्ही जर अजूनही तुमच्या खात्याचा बॅलन्स चेक केला नसेल तर आजच करा. तुमच्या बँकेच्या कस्टमर केअर नंबरवर कॉल करूनही तुम्ही तुमच्या खात्याचा बॅलन्स तपासू शकता.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.